नमस्कार, या व्लॉगमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत वालाची शेंग कशी करायची बघा माझी पद्धत. तर आता तेल ठेवलेलं आहे, त्याच्यात मोहरी टाकली, हे कढीपत्ता टाकला आपण आणि हळद टाकली. मोहरी तडतडल्यानंतर आपण हळद टाकायची, त्यात वालाची शेंग टाकली आणि वालाची शेंग चांगली स्वच्छ धुवून घेऊन वालाची शेंग टाकलेली आहे. ही वालाची शेंग चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला. ते पूर्णपणे त्या तेलात फ्राय झाले पाहिजे व्यवस्थित. असं आपण हे सगळं मिक्सर हलवून घेणे आणि 3-4 मिनटं तरी आपण हे चांगलं हलवून घ्यायचं. त्यानंतर असं त्याच्यात बेडगी मिरची तिखट टाकली, त्यात कांदा लसूण मसाला टाकला आणि हा लाल तिखट हे टाकले पावडर तिखटाची आणि यात मीठ टाकले. अशी सोपी पद्धत आहे, तुम्ही जरूर करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. एकदम सोपी पद्धतीची सकाळच्या डब्याला ही अशी मी भाजी केलेली आहे. हे चांगलं फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून ते तिखट मसाला मीठ हे सगळं व्यवस्थित भाजून त्या वालाच्या शेंगेला लागले पाहिजे. त्यात पाणी टाकायचं थोडंसं शिजवण्यासाठी वाल व 5 ते 10 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून हे शिजू द्यायचं. अशा प्रकारे आपली ही वालाची शेंग तयार झालेली आहे. ही डब्यासाठी खूप सोपी पद्धत आहे डब्याला न्यायला आणि सर्वांना आवडणारी ही वालाची शेंग आहे. तुम्ही जरूर ट्राय करा. झटपट रेसिपी, मग पोळीबरोबर ती खायची. हे माझा आजचा टिफिनचा डब्यासाठी केलेले मेनू. व्हिडिओला सबस्क्राईब करा. Thank you so much.